माझ्या सासूबाईच्या हातचे पारंपरिक पद्धतीने केलेले आठ किलो कैरीचे लोणचे सर्व टिप्स आणि ट्रिक्स सहित. चला तर मग बघूया. चला तर मग बघूया आपण हे इतकं सुंदर लोणचं कसं तयार झालं आहे. आता तुम्हाला मी हे पूर्ण साहित्य आता सांगत नाही आहे, म्हणजे सांग साहित्याची मी लिस्ट तुम्हाला पूर्ण देणार आहे वजनी प्रमाणात वगैरे. तर त्यामुळे आता तुम्ही फक्त मी कसं तयार केलं आहे ते बघा. तर हे पूर्ण साहित्य मी घेतलेलं आहे. तर ते साहित्य त्याच्यासाठी मी दीड लिटर तेल पहिले सुरुवातीला गरम करून एकदम कडकडीत असं वाफा निघ निघत होते तेलाच्या, कडकडीत गरम करून ते कोमट करून घेतलं. आणि त्यामध्ये लवंग, त्याच्यानंतर सोललेला जो लसूण असतो ना, अख्खा लसूण तो कट नाही केला, तसाच टाकला आहे त्याच्यामध्ये पाकळ्या. आणि हिंग टाकायचं आपल्याला, म्हणजे जवळपास दोन खडे हिंग घेतला होता मी, असं म्हणजे मोठे मोठे खडे होते दोन दोन इंचाचे, ते खडे बारीक करून आणि ते तेलामध्ये टाकून घेतले. म्हणजे त्याच्यामुळे ना लोणच्याला खूप छान स्वाद येतो आणि वास पण खूप सुंदर येतो लोणच्याचा. आणि ते पोटासाठी पोटासाठीही हिंग चांगलाच असतो, त्यांनी काही पोट दुखणार नाही वगैरे, लोणचं आपल्याला म्हणजे त्रास नाही होणार लोणचं खाल्ल्यानंतर. आणि हे जे मी याच्यामध्ये टाकलेलं आहे ना, तर ते धणे आणि मोहरीची डाळ घेतली होती मी एक किलो, तर त्यामधली अर्धी डाळ मी बारीक करून घेतली आणि अर्धी मी तशीच डाळ घातलेली याच्यामध्ये. आणि दोन वाट्या सोप घेतलेली आहे, ती पण थोडी जाडसर बारीक केली, म्हणजे खूप बारीक पण नाही. आणि त्यातली एक वाटी मी तशीच सोप घातलेली आणि एक वाटी बारीक करून घेतली. आणि धणे पण दोन वाट्या समजा घेतलेल्या होत्या, तर त्या पूर्ण बारीक करून घेतल्या मिक्सरमधून थोडंसं म्हणजे ते वाटून घेतलं. आणि ह्याची कलोंजी वगैरे हे सगळं मी तुम्हाला आता याची लिस्ट याच्यावर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. आता हे फक्त तुम्ही एकदा रेसिपी कशी केली ते बघून घ्या. पूर्ण मसाला एकत्र करून घ्यायचा तेल टाकल्यानंतर. आणि स्क्रीनवर मी आता तुम्हाला मसाले दाखवणार आहे. तर हे बघा, मी तेल काय झालं होतं, तुम्ही म्हणसाल की मसाले कालवताना तर तेल खूप कमी होतं, पण आता तेल कसं काय दिसतं एवढं. तर मी मागून परत अर्धा लिटर तेल गरम करून घेतलं होतं आणि ते तेल परत थंड करून परत यामध्ये सोडलं. म्हणजे सुरुवातीला मला असं वाटलं की दीड लिटर तेल त्याला बस होईल. आठ किलो कैरीला दोन लिटर तेल एकदम परफेक्ट माप आहे आणि एकदम छान, म्हणजे तेल पूर्ण वर सुटतं एकदम, असं वाटत नाही की ते कमी पडेल वगैरे, काहीच नाही, परफेक्ट माप आहे दोन किलोचं. तर दोन किलो तेल तुम्ही त्याला आठ किलो कैरीला बरोबर होतं.
तर आता हे माझ्या सासूबाई याच्यामध्ये लोणच्याच्या मसाला आणि कैरीच्या फोडी एकत्र करून ते याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर तुम्ही म्हणसाल की हे चमच्याने का नाही टाकत आहे, पण ते कसं आता जुन्या बायकांचे एक एक्सपिरियन्स असतो किंवा आम्ही असं केल्यानेच खूप छान मिक्स होतं ते लोणचं किंवा तसं.
कैरीचे कोयले पाडतो बाहेरच्या.
हां, तर ते एकत्र करून घ्यायचं आणि खूप बारीक तुकडे करू नका लोणच्याच्यासाठी, कारण काय होतं बारीक करायला गेलं तर एखाद्या वेळेस काय होतं तो जो अडकित्ता असतो तो हाताला लागण्याची शक्यता असते. कारण की लोणचं करताना माझ्या सासऱ्यांनी जेव्हा अडकित्त्याने ते फोडलं तर त्यांच्या बोटाला खूप मोठी जखम झालेली आहे, त्यामुळे काळजीपूर्वकच फोडा. ज्याला घरी फोडता येत असेल त्यांनीच घरी कैरी फोडून घ्या, नाहीतर बाहेरून कैरी फोडून मिळतेच, त्यामुळे शक्यतो घरी फोडण्याचा हट्ट करू नका. बघा लोणचं खूप छान झालं आहे आणि लिस्ट पण मी तुम्हाला व्यवस्थित वजनी प्रमाणात त्याच्यावर टाकणार आहे. तर व्हिडिओ खूपच लंबा होऊ नये म्हणून मी याच्यामध्ये आता इन डिटेल्स तुम्हाला लिस्ट अशी म्हणजे तोंडी सांगत नाही आहे, पण याच्यावर मी साहित्य पूर्ण तुम्हाला प्रमाणात लिहून देणार आहे. तर लोणचं खरंच खूप छान होतं दरवर्षीप्रमाणे.
वरून झाकण आणि त्याच्यावर.
आणि याच्यामध्ये आता मी काय केलं, याच्यावर झाकणं ठेवून घेतले. याच्यावर आता झाकण ठेवून घेऊ आणि लिंबाचा पाला ठेवून घेऊया, म्हणजे लोणचं त्यामुळे खराब होणार नाही. आणि हे लोणचं आठ दिवस मुरवत ठेवून नंतरच खायचं, कारण की याच्यामध्ये मेथ्या घातलेल्या असतात तर ते कडवट लागतं लोणचं. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला जर असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.